नमस्कार. मोदींच्या आधी विदेशात भारतीयांना किंमत नव्हती. नरेंद्र मोदींच्या जादूमुळे जगात भारतीयांचा गौरव वाढला असं विधान राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी केलं. त्यांच्या याच विधानावर बोट ठेवत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी नाराजी व्यक्त करत टोला लगावलाय. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचाही काळ मी पाहिला आहे, मात्र पहिल्यांदा देशासाठी वीस तास काम करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जादूमुळे जगात भारताचा गौरव वाढला आहे. मोदींच्या आधी विदेशात भारतीयांना किंमत नव्हती, आमच्या प्रथा परंपरांना लोक नावं ठेवायची असं विधान राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी नागपुरात केलं. रोहित पवार यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या या विधानाबद्दल ट्विट केलंय. त्यांनी त्यात म्हटलंय की राज्यपाल महोदयांचा केवळ अडीचशे ते साडेतीनशे वर्षांपूर्वीचा इतिहास कच्चा असल्याचं वाटायचं, पण त्यांचं कालचं वक्तव्य बघता मागील सत्तर वर्षातील इतिहासही कच्चा दिसतोय. नरेंद्र मोदी हे मोठे नेते असून देशाच्या प्रगतीत त्यांचा नक्कीच वाटा आहे, पण याचा अर्थ आधीच्या पंतप्रधानांनी काही केलं नाही असं नाही. आज कळस दिसत असेल तर त्याचा भक्कम पाया हा आधीच घातला गेलेला आहे आणि त्यात आजपर्यंतच्या सर्वच पंतप्रधानांचा वाटा आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. तसंच देश उभारणीत केवळ विशिष्ट नेत्यांचंच योगदान असतं असं नाही, तर आपली संस्कृती आणि सर्वच भारतीय नागरिकांचं योगदान तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणून आधी भारतीयांना किंमत नव्हती असं वक्तव्य घटनात्मक पदावरील व्यक्तीनं करणं ही अत्यंत निंदनीय बाब आहे, अशी टीका रोहित पवार यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यावर केली आहे. काही दिवसांपूर्वी राज्यपालांनी गुजराती आणि मारवाडी परत गेले तर मुंबईत पैसाच राहणार नाही असं विधान केलं होतं. त्यावरूनही रोहित पवारांनी राज्यपालांवर टीका केली होती. महाराष्ट्राला कोरोना स्प्रेडर म्हणून संसदेत हिनवलं गेलं आणि तेवीस हजार कोटींचा एबीजी शिपयार्ड घोटाळा पुढे आला तेव्हा चौदा फेब्रुवारी रोजी फुले दाम्पत्यांबाबत राज्यपालांनी कुस्तीतपणे वादग्रस्त विधान करून लोकांचं लक्ष त्या मुद्द्यावरून दुसरीकडे वळवलं. राज्यात ईडीच्या गैरवापराचा आणि युक्रेनमध्ये अडकलेल्या हजारो विद्यार्थ्यांचा मुद्दा ऐरणीवर होता. तेव्हाही म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल राज्यपाल महोदयांनी वादग्रस्त विधान करून मूळ मुद्द्यावरून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला. आणि आताही राज्यात पूरग्रस्तांना तातडीने मदत द्यायची मदतीचा मुद्दा असताना आणि मराठा ओबीसी आरक्षणावरून लोकांमध्ये संताप असताना मुंबईच्या आर्थिक उभारणीत मराठी माणसाचं योगदान नाकारून राज्यपालांनी महाराष्ट्राचा अवमान करत मूळ मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न केला, अशी टीका देखील रोहित पवार यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यावर केली होती. राज्यात ज्या ज्यावेळी विविध प्रश्न निर्माण झाले त्या प्रत्येक वेळी राज्यपालांनी महाराष्ट्राच्या अस्मितेशी संबंधित वादग्रस्त विधान करून मूळ मुद्द्यांवरून लोकांचं आणि माध्यमांचं लक्ष वळवण्याचं काम जाणीवपूर्वक केल्याची शंका लोकांकडून निर्माण केली जाते, असे देखील रोहित पवार यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यावर आरोप करताना म्हटलंय. वास्तविक संविधानाला अभिप्रेत असलेला कारभार राज्यात सुरू आहे की नाही हे पाहण्याची राज्यपालांची जबाबदारी असते, पण आता तेच राज्यपाल आपल्या पदाची गरिमा न राखता वादग्रस्त विधाने करून राज्यातील सामाजिक वातावरण अशांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. आधीही विधान परिषदेतील आमदारांच्या नियुक्तीच्या संदर्भाने संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न झाला, पण हा महाराष्ट्र स्वराज्यावर चाल करून आलेल्या अफजल खानाची कबर खोदणाऱ्या शिवरायांचा आणि नाठाळ्याच्या माथी हाणू काठी असं सांगणाऱ्या तुकोबा रायांचा आहे, हे प्रत्येकानेच ध्यानात घ्यायला हवं, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना उद्देशून ते बोलत होते. रोहित पवार मधल्या काळात शांत होते. महाविकास आघाडी कोसळल्यानंतर सुद्धा रोहित पवार फार असे काही बोलले नाही, मात्र आता त्यांनी भगतसिंह कोश्यारी यांच्यावर चांगलाच निशाणा साधलाय. रोहित पवार हे नंतर का होईना मात्र राजकारणामध्ये त्यांची सक्रिय अशी एंट्री दिसत आहे, ते टीका करताना दिसत आहेत. रोहित पवार यांच्या या मताशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही आपला आवाज या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही आपला आवाज या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.